धनगर समाज युवा मल्हार सेना महाराष्ट्र राज्य धुळे जिल्हा शाखेचे मिल परिसरातील चितोड नाक्याला सदर या शाखेचे फलकाचे अनावरण करून उद्घाटन करण्यात आले. धनगर समाजास आरक्षण मिळावे या उदात्त हेतूने धनगर समाजात जनजागृती व शाखा फलकांचे उद्घाटन संपूर्ण महाराष्ट्रात करण्यात येत आहे. धनगर समाज हा नेहमीच शांततेच्या मार्गाने जाणारा समाज असून प्रत्येक समाज बांधवाने या धनगर समाज युवा मल्हार सेनेच्या माध्यमातून आरक्षणासाठी एकत्र यावे असे देखील आवाहन करण्यात येत आहे. या संदर्भात राज्य शासन व केंद्र शासन आरक्षण संदर्भात कोणत्याही प्रकारचे धनगर समाजास दखल घेत नसून संपूर्ण महाराष्ट्रभरात सदर धनगर समाज जनजागृती करण्यासाठी धनगर समाजाच्या आरक्षणाबाबत प्रत्येक खेडोपाडी जाऊन आरक्षणासंदर्भात सभा, मेळावे, आंदोलने करत आहे. त्याचबरोबर शाखा फलकांचे देखील अनावरण करण्यात येत आहे. आरक्षणाबरोबरच विविध मागण्यांसंदर्भात आंदोलन, जनजागृती केली जात आहे. त्यानिमित्ताने आज धुळे शहरात विविध ठिकाणी धनगर समाज युवा मल्हार सेना महाराष्ट्र राज्य धुळे जिल्हा शाखेचे फलक अनावरण करण्यात आले. ज्यात आज सकाळी 10 वाजता माता अहिल्यादेवींच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर मिल परिसरातील शाखा फलकाचे अनावरण करण्यात आले. तसेच धुळे शहरातील साक्री रोड, मार्केट यार्ड अशा विविध ठिकाणी देखील फलक अनावरण करण्यात आले. यावेळी संस्थापक अध्यक्ष मनोज सी राम सर, प्रदेशाध्यक्ष विनोद अण्णा खेमनार, युवक जिल्हाध्यक्ष अनिल अण्णा खेमनार, सरसेनापती प्रकाश सोनसडे, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष भाऊसाहेब बिडगर, दीपक चोरमोले, भारत शिंदे, सौ चंद्रकलाताई मासुडे, प्रकाश मनोरे, पप्पू थोरात, सौ अलकाताई मासुडे, मांगीलाल सरग, योगिताताई मासुडे, बालचंद्र धनगर आदी सर्व मान्यवर पदाधिकारी तसेच सतीश उघडे, पुरुषोत्तम मासुडे, गणेश सुपनर, मनीषा थोरात, सुनीता बागले, चतुर सुपनर, भटू वाघमारे, किरण बागले, विनोद बागले, सुनील पद्मर, संतोष कारंडे, सुरेखा पद्मर, माधुरी कारंडे, प्रियंका बागले, मंगेश दुकडे, विश्वास सोमनाथ, रेखा पारखे, मीनाताई पाटील, मालती सूर्यवंशी, अश्विनी पद्मर, दर्शन बागले, विजय थोरात, ज्ञानेश्वर पांढरे, संदीप बागले, नितीन गर्दे, राजेश सरगर, संतोष कारंडे आदी सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
धनगर समाज युवा मल्हार सेनेचा, धनगर समाज युवा मल्हार सेनेचा. येळकोट येळकोट.
राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा.
धनगर समाज युवा मल्हार सेनेचा. धनगर समाज युवा मल्हार सेनेचा.
धनगर एकजुटीचा. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. येळकोट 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 येळकोट. धनगर समाज युवा मल्हार सेनेचा. येळकोट येळकोट.
येळकोट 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 येळकोट. अहिल्याबाई माते.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा. पुण्यश्लोक राजमाता अहिल्या. येळकोट येळकोट. धनगर समाज युवा मल्हार सेनेचा. धनगर समाज युवा मल्हार सेनेचा.
हां.
इकडे बघा जरा. सर सांगा.
द्या ना काही.
येळकोट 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 येळकोट. अहिल्याबाई होळकरांचा. अहिल्याबाई होळकरांचा.
जय मल्हार. मी संस्थापक अध्यक्ष धनगर समाज युवा मल्हार सेना. मी संस्थापक अध्यक्ष धनगर समाज युवा मल्हार सेना. आज आम्ही धुळे जिल्ह्यामध्ये शाखा उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने इथं आलो होतो. तर त्या संघटनेच्या माध्यमातून, धनगर समाज युवा मल्हार सेनेच्या माध्यमातून आम्ही समाज जोडून आरक्षण मिळवण्यासाठी कसा प्रयत्न करता येईल आणि बिगर राजकीय आरक्षण कसं मिळवता येईल याचा प्रयत्न करणार आहोत. यापुढे याचा लढा अधिक तीव्र तीव्र करून कसं कसं गोरगरीब समाज बांधवाला सोबत घेऊन कसं आरक्षण मिळवता येईल याकडे लक्ष लक्ष देणार आहोत. राजकीय स्वरूप ह्या समाज बांधवांनी राजकीय स्वरूप करून या आरक्षणाचा मुद्दा एकदम असा व्याघ्र केलेला आहे. त्यामुळे तो मुद्दा सोडून आपल्याला सामाजिक मार्गानेच आरक्षण मिळवणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे इथून पुढं सामाजिक लढा हा महत्त्वाचा असून धनगर समाज युवा मल्हार सेनेच्या माध्यमातून सामाजिक लढा महाराष्ट्रभर उभा करून या दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर आम्ही सुरुवात केलेली आहे. आणि इथून पुढं एक वर्षात जर शासनाने आरक्षण नाही दिलं तर रस्त्या रस्त्यावर धनगर समाज उतरून आम्ही आंदोलन करू आणि आमचा हक्काचं आरक्षण आम्ही मिळवून घेऊ.
मी अनिल भाऊ खेमनर, युवक जिल्हा अध्यक्ष. आज धनगर समाज युवा मल्हारचे संस्थापक अध्यक्ष मनोज श्रीराम सर यांच्या हस्ते आज चितोड परिसरातील धनगर समाज एकजुटीच्या आणि संपूर्ण महाराष्ट्रभरातले पदाधिकारी या ठिकाणी येऊन आम्ही परिसरातील एक शाखेचं नियोजन केलं आहे आणि शाखा उद्घाटन आज या ठिकाणी केलं आहे. शाखा उद्घाटनाचं नियोजन असं असतं की धनगर समाज हा तळागाळातला गोरगरीब आणि असुशिक्षित असलेला, त्यांना आम्ही जोडून सगळ्यांना एकत्रित करतो आणि यांना एकत्रित करून आमचं फक्त साध्य एकच आहे की धनगर आरक्षण हे आम्हाला कसं मिळेल, त्या पद्धतीने आम्ही सर्व धनगरांना एकजुटीने एकत्र करतो आणि धनगर समाज युवा मल्हार सेनेच्या माध्यमातून एकत्रित येऊन आम्ही शासनाला, प्रशासनाला आणि सरकारला दरवेळेस आम्ही निवेदनही देत असतो. निवेदन देण्यात असा विषय असतो की हा धनगर समाज अनुसूचित जमाती जातीची अंमलबजावणी व्हावी, यासाठी सगळ्यांना एकत्र येऊन आम्ही शासनाला वारंवार निवेदन देतो. आणि या निवेदन द्यायच्या काळात जर शासनाने आम्हाला जर याची दखल घेतली नाही तर धनगर समाज येत्या काळात रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आणि या आंदोलन होणाऱ्याचा जो दिशा देईल हा संपूर्ण जबाबदार शासन, प्रशासन आणि याला जबाबदार राहील. जय मल्हार.
जय मल्हार. मी महिला जिल्हा अध्यक्ष. आतापर्यंत सर्वांनी बघितलंय, आरक्षणाचा मुद्दा भरपूर वेळेस मांडला आहे, त्याच्यासाठी उपोषण सुद्धा झालेले असतील नसतील ते सर्व बघतायत, तरी आरक्षण आजपर्यंत मिळालेलं नाही आहे. आरक्षण जर मिळालं नसेल तर धनगर समाज युवा मल्हार सेनेचे सर्व पदाधिकारी रस्त्यावर आंदोलन करण्यासाठी उपस्थित राहील. त्यांच्या वेळेस जेव्हा आंदोलन होईल तेव्हा तेव्हा मला जेवढं सहकार्य त्यांना करता येईल तेवढं सहकार्य करण्याचा प्रयत्न मी करेल. जर सरकारने आमची मागणी जी आहे मान्य केलं तर आंदोलन करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. म्हणून सरकारने या विषयावर गंभीर विचार करून आम्हाला धनगर समाजाला आरक्षण देण्यात यावे ही नम्र.
सुळे, मी उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष. आज आपल्या इथं श्रीराम सरांना बोलून आज आपल्या त्यांच्या हाताने आज आपला शाखा ओपन करण्यात आलेली आहे. तरी आज आपल्या धनगर समाजामध्ये कोणी पण आज म्हणजे त्यांना आरक्षणच मिळत नाही आणि आपण जेवढं बी करतो ते अजूनपर्यंत सरकार मान्यता करतच नाही. तरी आज आपल्या समाजाला म्हणजे कुठंच काही हे नाही, तर आपल्या समाजात कार्य करायला लोक मागे पुढे करत असतात. का करत असतील? लोकांनी तर हिंमत करायची. सगळे समाजाचे लोक जे पुढे चालता, मागचे लोक हसत चालता, यांच्यावर लक्ष द्यायचं नाही. कारण का आपल्या ज्या हिमतीने पुढे रोडावर चालतंय ना, रोडावरच चालायचं आणि आपलं जे कर्तव्य तेवढं करत चालायचं.